काही काम आहे त्यासाठी मुख्यमंत्र्यांची परवानगी घ्यावी असं.
आता रे, मुख्यमंत्री सर्वसर्व आहेत राज्याचे, सगळ्यांनी सांगितलं आहेत आणि आमच्यामध्ये चांगलं कॉर्डिनेशन आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री आमच्यामध्ये, त्या बाबतीमध्ये सर्व मिळून निर्णय घेतील आणि जो निर्णय घेईल तो योग्य असेल.
सर, रणजितसिंह मोहिते पाटील पुन्हा ऍक्टिव्ह झालेले आहेत पक्षामध्ये.
मंत्र्यांमध्ये लॅक ऑफ कम्युनिकेशन आहे.
रणजितसिंह मोहिते पाटील, त्यांच्यावर काही पक्ष शिस्त काय शिस्तभंगाची कारवाई होणार होती, पण ते कार्यक्रमाला दिसायला लागलेले आहेत. काय संपलंय?
नाही, मला वाटतं ते कार्यक्रमाचं नेहमीच असतात, म्हणजे पक्षाच्या मिटिंगलासुद्धा असतात, CM साहेबांकडे जेवण असतात तिथेसुद्धा असतात, कारण ते अजून आमच्या पक्षाचे तसे सदस्य आहेत आणि आमदार आहेत ते आमच्या पक्षाकडून झालेले, त्यामुळे ते येतात.
हा, वाद संपलाय का? म्हणजे
नाही, तोटा फायदा कोणाचा नाही, खर्च नाही वाटायचं की बाबा मला सोडून काहीच नाही, कुठे काय काहीच नाही आहे. हा पक्ष व्यक्तिपूजक नाही, कोणाच्या व्यक्तीच्या भरोश्यावर हा पक्ष चालत नाही, एक लक्षात घ्या. हा पक्ष असं नाही, आता विधानसभेला तुम्ही बघितलं, मराठवाड्यामध्ये असेल, पश्चिम Maharashtra मध्ये काय होतं, आज किती किती म्हणजे सगळे चांगले चांगले घरी गेलेत ना. हा शेवटी पक्ष आहे, हा विचार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठली व्यक्ती काय म्हणते, इकडे जाते तिकडे जाते, त्याच्यावर हा पक्ष हलत डुलत नाही. माणसं संपून जातात. आणि इथे न सांगेन मी, देशभरातलं सांगतो, अनेक मुख्यमंत्री असलेले गुजरात बघा, UP बघा, मध्य प्रदेश बघा, इथे लोक आले आणि चालले गेले हमारे वजह से, आमच्यामुळे. कुठे काय राहिलं? आज ते काळाच्या पडद्याआड झाले, त्याचं नावही कोणी घेत नाही.
शिरसाट असू दे, माधुरीताई मिसाळ असू दे, त्यांच्यामध्ये
जातनिहाय जनगणना न करणे ही आपली चूक आहे.
हां,
माधुरीताई मिसाळ, शिरसाट यांच्यामध्ये कम्युनिकेशन लॅक दिसतंय.
वाद चाललाय, ह्यांनी बैठक घ्यायची नाही घ्यायची, काय मुख्यमंत्र्यांनी ही घडी बसून दिलेली नाही का?
व बैठक घेतल्या ह्याच्यावरनं.
कोणाला काय अधिकार आहे?
नाही, मला वाटतं मी कालच आपल्या चॅनलच्या माध्यमातून रात्री उशिरा हा विषय बघितला. माननीय मुख्यमंत्री मोदी असतील, त्यांच्या पक्षाचे नेते असतील, बसून हा निर्णय होऊ शकेल, कोणाला काय अधिकार आहेत, कोणाला काय अधिकार नाहीत, कोणी मिटिंग घ्यावी, कोणती मिटिंग घ्यावी. मला वाटतं हा काही फार वादाचा विषय आमच्याकडे नाही आहे. एखाद्या खात्यामध्ये असं काही झालं असेल आणि मंत्र्यांना वाटलं असेल तर मुख्यमंत्री मोदयांकडे बसून यावर तोडगा निघेल.
सर, शरद
जातनिहाय जनगणना.
आता बस
पवार, उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलेलं आहे, कार्यक्रम पुस्तक प्रकाशनच असू दे, पण ज्या पद्धतीचं कौतुक आहे, कुठंतरी राजकारण बदलायला लागले वाटतंय.
नाही का, मला वाटतं जे खरं आहे, बघा, आम्ही राजकारणाच्या वेळेला राजकारण करू, काय एकमेकाचे उणे दोष दाखवू, काय जे असेल ते, पण वाढदिवसाच्या वेळेला पवार साहेबांना मीच ते पुस्तकाचं त्या ठिकाणी प्रकाशक आहे, मीच शरद पवार साहेबांनाही पत्र दिलं होतं, मी उद्धवजींशी त्या ठिकाणी बोललो होतो, त्यांनाही पत्र दिलेलं होतं आणि त्यांनी अतिशय दिलखुलास अशी मुलाखत त्या बाबतीवर दिलेली आहे किंवा देवेंद्रजीचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे आणि ते योग्यच आहे. म्हणजे पवार साहेबांच्या बाबतीतही बोलताना देवेंद्रजी कधी असं वेडवाकडं बोलणार नाहीत, कुठल्याही अशा शुभेच्छा द्यायच्या असतील तर अतिशय चांगल्याच देतात आणि ते योग्यच आहे, काही काही चुकीचा अशातला भाग नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी जे कौतुक केलं आणि ज्या पद्धतीच्या भाषेत त्यांनी केलेलं आहे, ते शब्दरचना केलेली आहे, ती अतिशय देवेंद्रजींना साजेशीच आहे, मी असं म्हणेल.
नाही, चूक कळली असं नाही आहे. बघा, आमचं वैयक्तिक काही वाद नाही आहेत, आमची विचाराची लढाई आहे, आमची आयडिओलॉजी वेगळी आहे पक्षाची. पण हे असं होत नाही की आम्ही प्रत्येक वेळेला वाढदिवसाला एकमेकांबद्दल वाईटच बोलावं, चुकीचंच बोलावं, असं होत नाही. जे खरं आहे तेही बोलावं लागतं. बाकी राजकारणाच्या वेळेला मग आम्ही एकमेकांवर कुरघोड्या करत
सर,
संजय राऊतांची
राहतो.
काँग्रेसच्या मंत्रिमंडळातल्या काही जणांची गच्छंती होणार, त्यात तुमचं नाव त्यांनी घेतलेलं आहे
अडचण होते ना.
नाही, मग
संजय राऊत यांनी. काय प्रकार खरंच मंत्रिमंडळात ही होणार आहे का?
संजय राऊत तर सगळं मंत्रिमंडळ हटवायला बसलेले आहेत. त्यांना असं वाटतं हे मंत्रिमंडळ जावं आणि आमचं मंत्रिमंडळ यावं. संजय राऊतला कोण विचारतंय? संजय राऊतचा तो धंदाच झाला, रोज काहीतरी बडबड करायची, वायफाट बडबड करायची, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. आणि तुम्ही त्यांना एवढं गंभीर का घेता मला हेच कळत नाही आता सध्या. त्यांच्या म्हणण्यावर होणार आहे का सगळं?
त्यांनी नावाची यादी दिली हो सगळी.
चांगलं आहे,
सीएम साहेब दिल्लीत आहेत ना त्यासाठी सध्या.
त्यांना शुभेच्छा आहेत. CM साहेबांचा पूर्वनियोजित कार्यक्रम होता 2 दिवसाचा, आपल्याला माहिती आहे केवढा मोठा कार्यक्रम होता, त्यामुळे ते त्या ठिकाणी गेलेत. आता ती संधी साधून हे काहीतरी आपल्या तोंडाचे वापस सोडत असतात, त्यांना शुभेच्छा आहेत, चालू दे त्यांना म्हणा.
परत एकदा धनंजय मुंडेंना आणण्याच्या मंत्रिमंडळात.
आता त्याबद्दल मला काही माहीत नाही, मी 2-3 दिवस झाले गावाकडेच आहे, मुंबईला गेलेलो नाही आहे, त्यामुळे मी आपल्या माध्यमातूनच आपल्या चॅनलवरच बघतोय काय चाललंय काय नाही ते. आता त्यांच्या पक्षाचे नेते ते ठरवतील काय करायचं काय नाही.
एकंदरीत जे मंत्री वादग्रस्त आहेत सध्याला राष्ट्रवादीचे असतील किंवा शिंदे गटाचे असतील,
शिवसेनेचे.
हो
त्यांच्यावर तर कारवाई होणार असं
नाही, मला असं वाटतं की या संदर्भामध्ये पक्षश्रेष्ठीच ठरवतील की मला अधिकार नाही आहे किंवा माझी कोणाशी चर्चा नाही आहे ना. इथे आता मुख्यमंत्री मोदींशी मी या संदर्भामध्ये बोललेलो आहे, कारण आमची 3-4 दिवस भेट पण नाही आहे, त्यामुळे मी या बाबतीत काही सांगू शकत नाही, काय मी अथॉरिटी नाही या बाबतीमध्ये की कोणावर कारवाई होईल, कोणाला काढणार काय. आता मला माहिती त्यांची भेटच झाली नाही सध्या.
भाजपची प्रतिमा मलिन होते असं वाटतं का या मंत्र्यांमुळे बाकी?
नाही, तर मला असं वाटतं की काही गोष्टी चुकत असतील, काही बरोबर असतील, काहींचं म्हणणं वेगळं आहे, त्या संदर्भामध्ये सगळी चौकशी सुरू आहे. दादांनी सांगितलं की आता मी मंगळवारी मंत्र्यांना, संबंधित मंत्र्यांना भेटणार आहे, तर त्यांचा निर्णय घेणार आहे. मला वाटतं थोडं वाट बघा.
सुधीर भाऊंना प्रमोशन आहे
आता तुम्ही असं विचारता मी सगळा सुप्रीमो आहे पार्टीचा, तुम्ही मला अवघड प्रश्न विचारून अडचणीत अडू नका.
तसं नाही, पण नाही अडचण.
सभागृहात सुद्धा देवेंद्र साहेब म्हणाले होते की भाऊ तुम्हाला लवकरच मोठी संधी मिळते.
चांगलं आहे ना, सुधीर मुनगंटीवार आमचे मित्र आहेत, माझे चांगले मित्र आहे, 7 टर्म झाले आम्ही सोबत आहोत, दोघे आम्ही बरोबरीचे आहोत. मला वाटतं चांगलं आहे, संधी मिळाली तर काय स्वागतच आहे.
सर, हनी ट्रॅप एकदा संपणार आहे का नाही विषय?
आता मला समजत नाही हा कुठला आता काल एवढं सांगितलं तुम्हाला, रोज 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 तो विषय तुम्हाला तुमच्या आवडीचा विषय झालेला दिसतोय सध्या, आता मला असं वाटतं तुमच्याच आवडीचा
आमच्या आवडीचं नाही पण घडी.
मंत्र्यामध्ये लॅक ऑफ
लक्ष्मण हाके म्हणतात की अजित पवारांचे मिंदे मंत्री डागे आहेत,
एक मिनिट, एक नाही नाही हे थांब रे जरा, हनी ट्रॅपचा होऊ दे विषय.
हां नाही नाही, हा विषय नाही आहे, काहीतरी फालतूपणा.
मिंदे मंत्री डागे.
इतकं भरपूर विषय राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, आमच्या मतदारसंघामध्ये, त्याच्यावर आपण बोललं पाहिजे ना.
खडसेंच्यासाठीच रोज हे करतात.
कोणीतरी काहीतरी करतं, तिकडे बोलतं आणि त्याचं सगळं. आता मला खरं सांगू का, मग माझ्या मते हा विषय संपलेला आहे. आता काल तुम्ही आमच्या सगळ्या आमदार मंत्र्याची पत्रकार परिषद बघितली असेल, आता यापेक्षा जास्त भाषेमध्ये मी सांगू शकत नाही.
मंगेश चव्हाणनी पण आरोप केले आहेत खडसेंवर. मंगेश चव्हाण तुमचे आमदार
असे म्हटले होते की सीडी काढतो, सीडी नंतर
आता ते फार जुनं झालं, ते फार जुनं झालं आता ते.
खडसेंचं काय नेमकं मिटतंय का नाही तुमचं आणि खडसेंचा वाद?
माझा त्याचा मिठाचा विषयच नाही आहे. आता त्यांना बोलावंसं वाटतं, आता ते अस्वस्थ आहेत बिचारे, ठीक आहे. त्यामुळे आता मी पण बघतोय की ते इतके अस्वस्थ आहेत की त्यांना कळतं नाही काय करावं काय नाही.
नाही, त्यांना
त्यांना
आणि त्यामुळे
यायचं होतं पण
भाजपमध्ये यायचं होतं, पण तुमच्यामुळे त्यांना एंट्री नाही मिळाली.
असं काही नाही, पक्ष खूप मोठा आहे आमचं, ते पक्षश्रेष्ठी ठरवतील, मी काही एकटा ठरवणारा नाही आहे. पण मला असं वाटतं की आता माझ्या मते हा विषय आता संपलेला आहे. काल एवढी प्रेस झाली, त्यात एवढं बोलणं झालं <coughs> आणि मला वाटतं माझ्या मते हा विषय संपलेला आहे. विनाकारण काहीही घाणेरडं बोलायचं, कमरेखालची विरोध भाषा करायची, त्यापेक्षा हा आता विषय संपलेला आहे असं मला वाटतं.
मंत्र्यांमध्ये.
अजून कोणी येताना दिसत नाही. तुम्ही दावा केला काँग्रेसचे काही
कोण आमच्याकडे बघा, तुम्ही असं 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 बोट करून काही काढू नका त्यातून.
असं नाही, पण काँग्रेसचे आता यायला लागलेत आजी माजी आमदार.
सगळ्याच पक्षाचे आहेत, सगळ्याच पक्षाचे आहेत. मी तर उबाठाच जास्त सांगितले तुम्हाला, हां, काँग्रेसपेक्षाही आहेत.
उबाठा दिसत नाही पण कुठे येताना.
दिसेल आता बघा थोडं थोडं हळू, आता निवडणूक आहेत समोर दिसेल. आणि त्यातही मी सांगितलं की तांत्रिक अडचणी आहेत, ते लगेच आता त्यातून खासदार आहेत की 4 खासदार आले, 2 खासदार आहेत, त्यांना येता येत नाही, तांत्रिक अडचणी आहेत. पण अनेक लोक आमच्याच मार्गावर या ठिकाणी आहेत, ते तिकडे राहायला उत्सुक नाहीत. म्हणजे
भाऊ, स्थानिक स्वराज्य पंढरीची वारी आहे का?